Hello student, welcome to this video. Today we are going to learn 11th topic statistics. This is the second video. In this video we are going to learn how to draw subdivided bar graph. In the previous standard we have studied simple bar graph and joint bar graph. म्हणजे मागच्या जर स्टँडर्डमध्ये तुम्हाला आठवत असेल तर सिम्पल बार ग्राफ आणि जॉईंट बार ग्राफ आपण शिकलो आहोत कसा काढायचा. तर यावर्षी in 8th standard you are going to learn subdivided bar graph. आता काय असतं सब डिवायडेड बार ग्राफ, तो कसा काढायचा, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मी ना एक उदाहरण घेतलेलं आहे आणि मी इथं लिहिलं आहे. तर आता हा जो टेबल आहे या टेबलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ती आपल्याला ग्राफ काढून रिप्रेझेंट करायची आहे. आता काय आहे बघूया. टाऊन आहेत, टाऊनची नावं दिलेली आहेत, इथलापूर, धानोडी आणि कर्माबाद. या टाऊनमध्ये मेल लेबरर आहेत, फिमेल लेबरर आहेत आणि टोटल लेबरर असे आपल्याला 3 रोज बनवायचे आहेत. आता इथलापूर इथे मेल लेबरर्स आहेत 180, फिमेल्स आहेत 120 आणि total number of labourers 180 plus 120 300. Dhanodi इथे मेल लेबरर्स आहेत 80, female 40, so the total is 120. And similarly in Karmabad male labourer 100 and female labourer 60, so 100 plus 60 160. आता ही इन्फॉर्मेशन आहे, ही आपल्याजवळ असल्यानंतर आपण याला सब डिवायडेड बार ग्राफमध्ये कसं कन्वर्ट करायचं हे पाहूया. तर यासाठी आपण ग्राफ पेपरची मदत घेऊया. नेहमीप्रमाणे ग्राफ काढताना पहिल्यांदा एक्स आणि वाय ॲक्सिस काढायचा. तर वाय ॲक्सिस मी इकडे 2 युनिट्स सोडून वाय ॲक्सिस काढते या पद्धतीने. याला नाव द्या वाय ॲक्सिस आणि इकडे खाली हॉरिझॉन्टल लाईन काढायची आहे एक.
याप्रमाणे आपण काढूया एक्स ॲक्सिस. आता एक्स आणि वाय ॲक्सिसवर आपल्याला काय रिप्रेझेंट करायचं आहे, तर वाय ॲक्सिसवर आपल्याला रिप्रेझेंट करायचे आहेत हे नंबर्स. इथे आहेत 300, 120 आणि 160. तर आता हे तिन्ही नंबर्स 40च्या मल्टिपल आहेत, त्यामुळे आपण इथे स्केल घेताना 1 centimetre is equal to 40 असं घेणार आहोत. 40, then 80, 120, 160, 200, 240, 280 आणि 320. आणि वरतीही जाऊ शकता जर गरज असेल तर. आता आपल्याला मॅक्झिमम नंबर 300 आहे, त्यामुळे आपण 320लाच थांबलेलो आहोत. आता एक्स ॲक्सिसवर आपल्याला काय घ्यायचे आहे, तर हे टाउन्स कोणकोणते आहेत, तर इथलापूर, धानोडी आणि कर्माबाद. तर त्यासाठी मी एक एक हे वापरणार आहे बार. तर त्यासाठी 1 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर असं तुम्ही यूज करू शकता. आपण जे बार काढणार आहोत त्या बारमध्ये एक डिस्टन्स मेंटेन करायचं आहे, इक्वल इक्वल डिस्टन्स ठेवायचा आहे. एक बार अगदी चिकटलेला आणि दुसरा अगदी लांब असं नको आहे, तर समान अंतर हवं दोन सलग असलेल्या बार्समध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे जे स्केल्स आपण घेतलेलं आहे ते इथं लिहूया. Scale on y axis 1 centimetre is equal to 40 labourers. ठीक आहे, हे झालं आपलं स्केल्स. इथंही तुम्ही लिहू शकता लेबरर्स. आता इथे आपल्याला टाउन्सची नावं लिहायची, तर आता आपण बार काढूया. आता बार काढताना पहिल्यांदा काय करायचं आहे, तर फिमेल आणि मेल असे दोन आहेत, तर पहिल्यांदा मेल काढूया आपण. 180, 180 हा नंबर कुठे येतो, 160, इथे 180 आणि 200. ओके, तर 180पर्यंत मी हा बार काढून घेते.
आणि त्याच्या पुढे आपल्याला हे झालं मेलपर्यंत, मेल लेबरर्स. याच्या पुढे आपल्याला फिमेल दाखवायचे आहेत 120. तर मेल 180च्या पुढे 120 काउंट करायचं, तर टोटल आहे 300. तर आपला पुढचा जो भाग आहे तो 300पर्यंत येणार, म्हणजे 280च्या नेक्स्ट 20 300, तर इथपर्यंत साधारण. तर हा बार 300पर्यंत वाढवायचा. म्हणजे तुम्हाला टोटल माहिती असल्यामुळे पुढे काही काउंट करायची गरज नाही. आता हे दोन्ही वेगवेगळे दाखवायचे आहेत आपल्याला, मेल आणि फिमेल. यासाठी काय करायचं, तर तुम्ही एक जो भाग आहे तो असा डार्क कलरने शेड करू शकता की जेणेकरून तुम्हाला कळेल की हा जो खालचा पार्ट आहे हा मेल लेबररचा आहे. ओके, तर आपण डार्क जो भाग आहे तो मेलसाठी वापरत आहोत, तर ते इथं रिप्रेझेंट करूया आपण. जो ब्लँक आहे तो फिमेलसाठी आहे आणि जो डार्क आहे शेड केलेला तो भाग म्हणजे मेलसाठी. तर हे झालं आपलं स्केल. आता सेकंड धानोडी. आता इथे जे नाव आहे या बारचं हे आहे इथलापूर. आता याच पद्धतीने आपण धानोडी काढूया, 80 40 आणि 80 40 आणि 120. म्हणजे आपला 120ला पूर्ण होणार आहे. पूर्ण बारची जी लेंथ असणार आहे ती 120पर्यंत असेल. आपल्याला 80ला सेपरेट आउट करायचं आहे, 80 आणि 40. ओके, आता हा जो खालचा भाग आहे 80चा हा मेल लेबरर्स आहेत. आता हे जे आहे हे टाऊन आहे धानोडी, तर ते इथं नाव देऊया. आता मी 2 युनिट्स इथे डिस्टन्स सोडलेला आहे, तर इथे सुद्धा 2 डिस्टन्स सोडूनच तुमचा नेक्स्ट बार आला पाहिजे. लास्ट आहे कर्माबाद 160 म्हणजे 160, तर 160पर्यंत आपली लेंथ येईल. आणि मेल लेबरर्स आहेत 100, त्यामुळे ते इथं येणार आहेत 100ला.
तर अशा पद्धतीनं आपण काय केलेलं आहे? हा बारग्राफ काढलेला आहे. याला म्हणतात सब डिवायडेड बारग्राफ. म्हणजे आपण एकाच बारमध्ये काय केलेलं आहे? डिव्हिजन केलेलं आहे. त्यामुळे याला सब डिवायडेड बार ग्राफ असं म्हणतात. यावर आधारित तुमचा प्रॅक्टिस सेट 11.2 आहे, जो तुम्हाला तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.